मी पाकिस्तानात गेलो होतो म्हणून मला शिक्षा दिली होती, पण पाकिस्तानातून आलेल्या सीमा हैदरला नोकरीची ऑफर दिली जाते, त्यामुळे मी आता पत्नीला घेऊन पाकिस्तानातच नोकरीला जातो, अशी उद्विग्न प्रतिक्रिया दिली आहे indian army चा जवान chandu chavan याने. chandu chavan हे नाव तसं मीडियामध्ये प्रसिद्धच आहे. दोन हजार सोळा साली तो चुकून पाकिस्तानात गेला आणि जवळपास चार महिने त्याला पाक सैन्याने बंदी बनवून ठेवलं होतं. नंतर त्याला सोडण्यात आलं, जल्लोष साजरा झाला, पण आता पुन्हा एकदा त्याच्यावर आंदोलन करण्याची पाळी आली आहे. ती का आली आहे? त्याच्यासोबत असं काय घडलं ज्यामुळे तो पुन्हा चर्चेत आलाय? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे तो पाकिस्तानात का गेला होता? हा विषय नक्की आहे तरी काय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. chandu chavan हा मूळचा धुळे जिल्ह्याचा, बोरविहीर हे त्याचं गाव. राष्ट्रीय रायफल्सच्या सदतीसाव्या तुकडीचा तो जवान होता. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सोळा रोजी संध्याकाळी आपल्या एका सिनियर ऑफिसरसोबत त्याचं भांडण झालं आणि त्याच रागामध्ये तो border वर असलेली आपली चौकी सोडून निघून गेला. चालता चालता आपण अंधारात भरकटलो हे त्याला तेव्हा कळालं जेव्हा त्याला पाकच्या सैन्याने पकडलं. इथे चंदू बेपत्ता असल्याची तक्रार त्याचा सैन्यातलाच भाऊ भूषण चव्हाण आणि त्याच्या आजोबांनी केली होती. आपल्या पोराला पाकिस्तानामध्ये पकडलं गेलं हे कळताच आजी हार्ट अटॅकने गेली. आईबाप लहानपणीच वारले होते. बातमी हायकमांडपर्यंत पोहोचली. चंदूचं म्हणणं होतं, मी रस्ता भटकून चुकून इथे आलो. तर पाकिस्तानी सैन्याचं म्हणणं होतं, हा नक्की कोणीतरी गुप्तहेर आहे. याच वर्षात सर्जिकल स्ट्राईक घडला असल्यामुळे सर्व हाय अलर्टवर होतं. धुळ्याचे स्थानिक खासदार आणि त्यावेळचे संरक्षण राज्यमंत्री सुभाष भामरे यांनी हे प्रकरण उचलून धरलं. हा राष्ट्रीय मुद्दा बनला. चंदू चव्हाणने चुकून नियंत्रण रेषा ओलांडली असं निवेदन पाकिस्तानला देण्यात आलं होतं. दोन्ही देशांच्या डिरेक्टर जनरल ऑफ military ऑपरेशनची याच विषयावर पंधरा वीस वेळा बैठक झाली आणि अखेर तोडगा निघाला. जानेवारी दोन हजार सतरामध्ये चंदूला अटारी वाघा border वरून भारतात परत आणण्यात आलं. पाकिस्तानी सैन्याने त्याला बरंच छळलं होतं, हे एकंदरीत त्याच्या अंगकाठीवरून वाटत होतं. गावी जल्लोष झाला, पण ड्युटीवर असताना चौकी सोडून जाणं हा सुद्धा गुन्हा होता. त्यामुळे भारतीय सैन्याकडूनही त्याची चौकशी सुरू झाली. आठ महिने चौकशी झाल्यानंतर चंदूने चौकी रागात सोडल्याचा गुन्हा कबूल केला आणि त्याला दोन महिन्यांची जेल झाली. जम्मू काश्मीरमधलं पोस्टिंग, border क्रॉस करून पाकिस्तानामध्ये जाणं, पाकिस्तानमध्ये झालेला छळ आणि भारताच्या शिष्टाईनंतर पाकिस्तानाने त्याची केलेली सुटका, असं सगळं त्याच्यासोबत त्या वर्षभरात घडलं होतं. मात्र तरीही त्याला सैन्यातून बडतर्फ करण्यात आलं. बडतर्फ करण्याचा मूळ मुद्दा हाच होता की तो पाकिस्तानात गेला होता. दोन हजार एकोणावीस साली त्याने माझा आर्मीकडून छळ होत असल्याचं सांगून राजीनामा दिला. हे सर्व आरोप सैन्याने फेटाळून लावले. चंदूवर पाच गुन्ह्यांची नोंद असून त्याच्यावर कारवाई सुद्धा सुरू आहे आणि त्याने काही राजकीय पक्षांना समर्थन सुद्धा केलं होतं असं indian army ने सांगितलंय. तीन ऑक्टोबर दोन हजार एकोणावीस पासून सुट्टी न घेता चंदू युनिटमधून बाहेर पडला होता. त्यामुळे त्याच्यावर शिस्तभंग केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली होती. सैन्यात अशा प्रकारे शिस्तभंग करण्याची परवानगी दिली जात नाही, त्यामुळे अशा कित्येक केसेस चंदूवर सैन्याकडून सुरूच होत्या. यानंतर आता आपल्यावर झालेली बडतर्फीची कारवाई अन्यायकारक असून यामुळे कुटुंबावर भीक मागण्याची वेळ आली आहे असं चंदू चव्हाणचं म्हणणं आहे. चंदूने आता मुंबईत mantralay आच्या बाहेर केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या विरोधात आंदोलन सुरू केलंय.
आपल्या कुटुंबासोबत मंत्रालयासमोर सरकारविरोधात जोरदार घोषणा देतानाचे त्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहेत. त्यामध्ये आर्मीच्या युनिफॉर्ममध्ये त्याच्या गळ्यात विविध मागण्यांची पाटी आहे. मला आर्मीमधून केंद्र आणि राज्य सरकारने अद्यापही शासकीय नोकरीत सामावून घेतलेलं नाही किंवा मला कोणत्याही प्रकारची पेन्शन लागू केली गेली नाही, त्यामुळे माझ्यावर उपासमारीची वेळ आली आहे असं तो म्हणालाय. मीडियासमोर बोलताना त्याने सांगितलं की मी अकरा वर्ष सैन्यात सेवा दिली, त्यानंतर मला घरी पाठवून दिलं, पाच शिक्षा झाल्या, मला चुकीच्या पद्धतीने आणि सूड भावनेतून शिक्षा देण्यात आलेल्या आहेत. मला एकोणीसशे पन्नासच्या कायद्यांनुसार शिक्षा दिल्या, यामधून मानवाधिकारांचं उल्लंघन झालंय, पण माझं म्हणणं ऐकलंच जात नाही. त्यांनी मला नोकरीवरून काढून टाकलं. आता मला भारतात कुठेही नोकरीचा अधिकार नाही. खाजगी कंपनीत गेलो तरी तिकडे पडताळणी होईल. लष्करातून काढलं असल्याने खाजगी कंपनीतही मला नोकरी मिळणार नाही. आता माझ्यावर बारा लाखांचं कर्ज आहे, मला दोन वर्षांचं लेकरू आहे, मी काय करायचं? या व्यतिरिक्त वीरचक्र विजेता अभिनंदन वर्धमान आणि सीमा हैदर यांची नावं घेऊन त्याने सरकारला टार्गेट केलंय. अभिनंदनप्रमाणे मी सुद्धा पाकचा कैदी होतो, मग त्याचा गौरव आणि माझ्यासोबत असा दुर्व्यवहार का? तसेच पाकिस्तानातून आलेल्या सीमा हैदरला नोकरीची ऑफर दिली जात आहे, त्यामुळे नोकरीसाठी मी आता पत्नीला घेऊन पाकिस्तानातच नोकरीला जातो अशी प्रतिक्रिया त्याने दिली. पाकिस्तानातून आल्यापासून आर्मीकडून माझा छळ केला जातोय. अनेक सैनिकांनी चुकीची शिक्षा दिल्यामुळे आत्महत्या सुद्धा केल्या आहेत. त्यांचे हे सर्व घोटाळे मी बाहेर काढतोय असंही चंदू म्हणालाय. त्यामुळे भारतीय संरक्षण खातं, केंद्र सरकार आणि राज्य सरकार या प्रकरणात लक्ष घालेल का आणि chandu chavan प्रकरणाची पुन्हा एकदा शहानिशा करून त्यावर तोडगा काढेल का, हे आता महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.